गेला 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 ए, गेला गेला. सोडू नको, सोडू नको, सोडू नको, सोडू नको, सोडू नको. सुमार आहे, सुमार.
अरे हो मछुआरे.
तिथं मासं पकडणार, मोठे मोठे मासं पकडणार.
केवढा मोठा पकडणार तू पहिला ती सांग.
मोठे मासं पकडणार.
सुमार.
सुमार सुमार गळ एकच आहे.
आमचा मिगुड बाटली हुडकालाय भावनो, जरायला मदत करू शकता आपण बाटली हुडकायला. कमेंटमध्ये गप्पा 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 मी हा बाटली गावली आमच्या भावाला. आता पीठ मारतोय.
मोबाईल.
हो बघा लवडाचा कान थॉमस दिसालाय बघा यो रांडाचा.
मोबाईल की.
आमचा मामा इथं मासं पकडायला बघा. मामाला का अजून शेट गाव.
एवढ्या मॅसेज गेले लवकर फार फार जायचं दाना इथं पाणी टाकताय.
दे रे घरात चपात्या बनवतो तसं बनव की लावड्या जरा.
ए ढेऱ्या रांडाच्या हळद घालतात.
ह्यो आला बघा शिव्या द्यायला आमच्या भावाला. भाऊ तुझं काय उत्तर आहे का त्याला?
काळ्या ढेऱ्या पीठ मळाला घरात चपाती करते.
इकडं बरं आहे.
बास बास रांडाच्या बास.
बेबी.
अरे ही घालत नाहीस काय हळद?
थांब जरा.
तिचं घट्ट झाल्यानंतर घाल रे.
ए लावड्या का बस. ए बाबा काही.
एक घाण घाण लावडं शिव्या द्यायला बाबा.
ढेऱ्या घरात असंच मळतोस काय?
आज लग्न ठरणारा भावा ढेरेचा आज.
हळद लावा डेरेला.
भावना आपला काय दिसत होता, इथं एवढंच पिवळं दिसाले बघा इथं. हे बघा हा कर रे. यो करण जामदार. हो करण शेठ, करण शेठ.
बैजा बैजा बैजा.
बैजा बैजा हो बैजा.
हरण्याने बैजा पवा लागल्या.
ए बघा अय हाणाला लावलेले या.
हो किती पातळ केली बघ.
होय रांडा पाणी टाकायला फार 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 फार.
घ्यायची गांड पाणी टाक पाणी टाक लावड्याच्या तुझ्या गांडीत पाणी टाकू काय लावडे.
उद्या शेट म्हणत असं लावड्या.
हळद हळद.
करण शेट्टे.
हळद घाल की मर्दा आहे असं.
बघू शकता आपला भाऊ एकदम हळद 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 गेला इथं.
हळद हळद केलाय.
रिपीट करत नसतं.
ह्याला काढायचं का बाहेर? जर पकड चिटकले. बास कर, बास कर आता. बास.
हळद पडत.
हाय गायज, आम्ही आलोय नदीवर. ते पण कुठं? कृष्णा नदीत. नदी इथं सगळी बघू शकता. आमचा आदित्य दादा मांगूर मासा पकडणार आहे. असं जरा टाळ्या. हे कुठे गेला तो?
ओके.
मासं पकडा आले. सुमार यायला लागला आमचा आता. आदित्य कुराडेने पकडले आहेत सुमार.
सुमार.
सुमार. आदित्य कुराडे, जरा इकडे सुमार दाखवा.
सुमार.
कसा आहे? किलॅप आहे, किलॅप.
नाही ना, सुमार आहे.
ए सुमार आहे, सुमार, ए, सुमार.
दुसरा सुमार.
दुसरा सुमार. ए, गेला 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 रान. गेला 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 गेला. ए गेला गेला. सोडू नको, सोडू नको, सोडू नको, सोडू नको, सोडू नको. सुमार आहे, सुमार.
सुमार बघितलं.
ఇది పట్టుకోరు సంజయ్. పట్టుకోరు, ఇది పోతుంది, మూతి దిగుతుంది. ఏ అట్ట పట్టుకో, మాకు గాలం దిగుతుంది.
నాకేం తెలుసు తెగింది.
నీ గాలం దిగుతుంది అని తెలియదు.